मित्रांनो, Hirkani Academy सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्याला माहिती पहा, D M E R ही जी काही भरती पहा, या भरतीची तारीख जाहीर झाली पहा. त्यामुळे मित्रांनो आपल्याला अभ्यासामध्ये अतिशय तल्लीन राहावं लागणार आहे. D M E R भरतीसाठी आपण स्पेशल या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा, त्या लिंकवर टच करून तुम्ही हा ग्रुप नक्की जॉईन करा. त्यावरती आपण हॉल तिकीट जे काही महत्त्वाचे अपडेट्स असतील किंवा हे जे काही व्हिडिओचे पी डी एफ्स असतील, ह्या पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा, त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की जॉईन व्हा. त्याचबरोबर आपला टेलिग्राम ग्रुपसुद्धा आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की जॉईन करा, त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. चला मित्रांनो, आणि मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की यूट्यूब फार मोठं आहे आणि चॅनल खूप छोटं आहे, आपल्याला मोठं चॅनल बनवायचं आहे, त्यामुळे लगेच लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, नंतर हा चॅनल हरवून जाईल. त्यामुळे एकदाच सबस्क्राईब करून ठेवा लगेचच्या लगेच, आणि व्हिडिओला नक्की एक लाईक करा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त पाचशे लाईक पहा, तुम्ही नक्की कंप्लीट कराल. चला पहिला प्रश्न आहे, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, मिनलचे पेन हरवले यामध्ये कोणता प्रयोग आहे? आता मराठी बघा, डी एम ई आरच्या ई टू झेड पदाला मराठी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मिनलचे पेन हरवले यामध्ये कोणता प्रयोग आहे सांगा पटकन, आपल्याला तीन सेकंद मिळतील. बरोबर आहे सगळ्यांचं. पहा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी पहा, अकर्मक कर्तरी प्रयोग आहे, लक्षात ठेवायचं आहे. पहा अकर्मक कर्तरी प्रयोग आहे, पहा लक्षात ठेवायचं आहे अकर्मक. प्रश्न क्रमांक दोन आहे पहा, बाळांनो या शब्दामध्ये असणारी विभक्ती कोणती आहे? बाळांनो, तर आपल्याला लगेच कळतंय बाळांनो या ठिकाणी काय आलेलं आहे पहा, संबोधन आलेलं आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक डी आपलं योग्य उत्तर होईल. पहा उद्गारवाचक अव्यय आपल्याला ओळखायचे आहे पहा, उद्गारवाचक अव्यय. चला सांगा पटकन उद्गारवाचक अव्यय. तर बघा शिव शिव, लक्षात ठेवा मित्रांनो, हे काय झालं या ठिकाणी उद्गारवाचक अव्यय झालं पहा, शिव शिव. प्रश्न क्रमांक चार आहे, न्यूनत्वबोधक संयुक्त वाक्य तयार करताना कोणत्या उभयनामी अव्ययाचा वापर होतो? न्यूनत्वबोधक, तर मित्रांनो पण परंतु, लक्षात ठेवा या ठिकाणी जर पण परंतु आलं तर न्यूनत्व म्हणजे काय, कमीपणा, समजलं? शेतकऱ्याने शेती नांगरली पण पाऊसच आला नाही, हे झालं कमीपणा. काय झालं न्यूनत्वबोधक, म्हणून पण परंतु आलं तर काय असतं पहा, न्यूनत्वबोधक असतं. प्रश्न क्रमांक पाच आहे मित्रांनो, देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या आहेत? देवनागरी, तर लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. मराठी, गुजराती, हिंदी, संस्कृत हे काय पहा देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा आहेत. प्रश्न क्रमांक सहा आहे, वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजे भाव व्यक्त करणाऱ्या नामाला टिंबटिंब म्हणतात. चला द्या उत्तर, वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजे भाव व्यक्त करणाऱ्या नामाला टिंबटिंब असे म्हणतात.
तर याला काय म्हणतात? भाववाचक नाम असं म्हणतात. समजलं? काय म्हणतात याला? भाववाचक नाम. ऑप्शन क्रमांक डी आपलं योग्य उत्तर होईल. आता एवढ्या पदासाठी एक ठिकाणी क्लास घेणे शक्य नाही पहा, त्यासाठी आपण क्विक रिव्हिजनसाठी बघा दोनशे एकोणपन्नास रुपयाला नोट्स उपलब्ध केलेले आहेत. तुम्ही ग्रंथपाल, आहार तज्ज्ञ, समाजसेवा अधीक्षक, भौतिक उपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ई सी जी तंत्रज्ञ, क्षकिरण तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता असेल, दंततंत्रज्ञ असेल, प्रयोगशाळा सहाय्यक असेल किंवा क्ष किरण सहाय्यक असेल, ग्रंथालय सहाय्यक असेल किंवा प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार किंवा डॉक्युमेंटलिस्ट असेल किंवा कॅटलॉगर असेल, ह्या पदासाठी कोणत्याही पदासाठी तुम्ही जर या ठिकाणी फॉर्म भरला असेल किंवा वाहन चालक, उच्च श्रेणी, टोटल सतरा पदासाठी मित्रांनो आपल्याकडे प्रश्नसंच उपलब्ध आहे बघा, फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला. वेळ फार कमी बघा, कमी वेळेमध्ये जर जास्त अभ्यास करायचा असेल तर क्विक रिव्हिजन होणं खूप गरजेचं आहे पहा. टायमाला विहीर खोदून काय उपयोग होणार नाही आणि आपल्याकडे सध्या वेळ आहे मित्रांनो, वेळेमध्ये कमी वेळेमध्ये जास्त आपल्याला आउटपुट भेटला पाहिजे, यासाठी आपण ह्याच्या काही नोट्स आहेत मित्रांनो ह्या बनवल्या आहेत पहा. ज्यांना खरोखर या नोट्स घ्यायच्या असतील, जे खरोखर आपल्या फ्युचरविषयी चिंतित असतील तर त्यांनी बघा जो काय आपला नंबर दिसतोय स्क्रीनवर ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला दोनशे एकोणपन्नास रुपये सेंड करा. त्याचा स्क्रीनशॉट त्याच नंबरला जो काही नंबर दिसतो स्क्रीनवर त्याला पाठवा, लगेच मी तुम्हाला सगळ्या नोट्स या ठिकाणी उपलब्ध करून देईल. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी बघा. एका एकदा का हॉल तिकीट आले तर हॉल तिकीट आले बघा लगेच शिफ्ट वाईज पेपर चालू होतील. आपले पेपर कधी संपले कधी चालू झाले हे सुद्धा समजणार नाही पहा. आपण असंच या ठिकाणी फॉर्म भरणार, हजार रुपये या ठिकाणी फी गेली, असं जाण्या येण्यासाठी खर्च गेला, असं नाही व्हायला पाहिजे. आपल्याला त्या ठिकाणी चांगलं आउटपुटसुद्धा भेटलं पाहिजे, पोस्टसुद्धा निघली पाहिजे मित्रांनो. आपली जी काही एवढी जागा आहे आपल्या कॅटेगरीची ती माझीच जागा समजून आपल्याला अभ्यास करायचा आहे. पूर्णपणे शंभर टक्के दिल्याशिवाय आपल्याला आउटपुट भेटणार नाही. एक म्हणेन बघा, जान लागा दो या जाने दो, पूर्णपणे पूर्ण जीवाने अभ्यास करायचा आहे आणि पूर्णपणे आपली पोस्ट समजून ती जागा आहे ती माझीच आहे, एक जागा माझी ह्या विचार घालून आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे अभ्यास करायचा आहे पहा. जास्त काही सांगत नाही मित्रांनो, कारण की तुम्हाला म्हणता मला मोटिवेशन येतं, मोटिवेशनची काही गरज नाही बघा. आपल्या घरच्यांचं स्वप्न आपल्यासमोर असलं तर आपल्याला अजिबात मोटिवेशनची गरज नाही पहा. फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला या ठिकाणी कोणत्याही पदासाठी तुम्हाला या ठिकाणी नोट्स मिळून जाणार आहेत पहा. लवकरात लवकर मॅश मॅसेज करा किंवा जो काही फोनपे नंबर आहे त्याला डायरेक्ट पेमेंट करा. पेमेंट झालं लगेच स्क्रीनशॉट पाठवा, मी तुम्हाला लगेच या सगळ्या नोट्स पाठवून देईल पहा. प्रश्न क्रमांक सात मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या वर्णाचा उच्चार करताना उष्णता निर्माण होते? तर उष्णता निर्माण होते करून पहा. तर या ठिकाणी जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक एक हा जो काही शब्द आहे बघा, श, हा श आहे, हा उच्चार करताना काय होते? उष्णता. करून पहा तुम्ही उच्चार याचा. परिणामवाचक क्रियाविशेषण अव्यय नसलेला शब्द कोणता? तर फुकट, ऑप्शन क्रमांक दोन, ऑप्शन क्रमांक बी फुकट हा शब्द मित्रांनो परिणामवाचक क्रियाविशेषण नसलेला आहे पहा. बाकी भरपूर, पुष्कळ, अत्यंत हे काय आहेत? परिणामवाचक क्रियाविशेषण आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, चिदानंद या शब्दाचा विग्रह कसा आहे?
काय प्रश्न आहे? चिदानंद. तर चित अधिक आनंद, ऑप्शन क्रमांक ए आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल, चित अधिक आनंद. नेक्स्ट आहे पहा, पूर्ण भूतकाळाचे वाक्य कोणतं होईल? पूर्ण भूतकाळांचं. तर पहा, तेव्हा तू कुठे गेली होतीस हे झालं पूर्ण भूतकाळाचं वाक्य, ऑप्शन क्रमांक ए या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी व्याकरणिक दृष्ट्या बरोबर वाक्य ओळखायचे पहा. लिंगभेदामुळे नामाच्या रूपामध्ये बदल होतो, वचन भेदामुळे नामाच्या रूपामध्ये बदल होतो. तर या ठिकाणी जर पाहिलं तर कोणते वाक्य बरोबर आहेत? दोन्ही पण बरोबर आहेत पहा, एक आणि दोन. लक्षात आलं? म्हणून पहा ऑप्शन क्रमांक डी एक आणि दोन्ही पण वाक्य या ठिकाणी बरोबर आहेत. चुकीचा विरुद्धलिंगी पर्याय ओळखायचा आहे पहा, चुकीचा. तर या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो, चुकीचा कोणता आहे आपल्याला दिसतानाच दिसतंय लगेच. पहिला पहा बोका भाटी, एकदम करेक्ट आहे पहा बोका भाटी. हंस हंसीन हे मित्रांनो या ठिकाणी चुकीचं आहे पहा, बरोबर. बोकळ शेळी सुद्धा बरोबर आहे. पत्रकार पत्रकर्ती या ठिकाणी पहा पत्रकर्ती शब्द आहे, या ठिकाणी स्पेलिंग मिस्टेक झाली, पत्रकर्ती. हंस हंसी फक्त बघा, फक्त हंसी आहे, समजलं. पुढचा प्रश्न आहे पहा, खालील नामसाधित विशेषण कोणतं आहे? प्रश्न क्रमांक चौदा आहे मित्रांनो, नामसाधित विशेषण कोणतं आहे? तो ऑप्शन क्रमांक एक दयाळू माणूस. लक्षात ठेवा मित्रांनो, दयाळू माणूस हे काय नामसाधित विशेषण आहे पहा. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, मुलगा या नामाचं अनेक वचन आपल्याला लिहायला लावलंय. मुलगा या नामाचं, तर मुलगे ऑप्शन क्रमांक सी मुलगे हे काय पाहायचं योग्य उत्तर आहे पहा, मुलगे. नेक्स्ट आहे पहा मित्रांनो, सर्वनामाचे मुख्य प्रकार किती आहेत? सर्वनामाचे मुख्य प्रकार किती आहेत? तर मित्रांनो सहा आहेत. सगळ्यांनी लक्षात ठेवा, सर्वनामाचे मुख्य प्रकार सहा इतके आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, शिक्षकांनी मुलांना शाबासकी दिली, अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखायला लावली पहा. आता काय अधिकारी सॉरी कुठं या ठिकाणी अंडरलाईन केली तर मुलांना खाली काय पहा अंडरलाईन आहे, कशा खाली पहा मुलांना खाली अंडरलाईन आहे. तर मित्रांनो कोणती विभक्ती आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं तर चतुर्थी अनेकवचन मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी चतुर्थी अनेकवचन. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, विसंगत जोडी आपल्याला ओळखायला लावली. प्रश्न क्रमांक अठरा काय आहे? विसंगत जोडी चुकीची. बघा पायापासून डोक्यापर्यंत आपादमस्तक एकदम बरोबर आहे पहा. कर्तव्याकडे पाठ फिरवणारा म्हणजे कर्तव्य परान्मुख हे सुद्धा बरोबर आहे. कवितेची रचना करणारा, कवितेची रचना करणारा गीतकार असतो का नाही? गीतं लिहिणारा किंवा गीते याला गीतकार म्हणतात, परंतु हे चुकीचं आहे बघा. जाणून घेण्याची इच्छा असणाऱ्याला काय म्हणतात? जिज्ञासू. मित्रांनो ही विक विसंगत ऑप्शन क्रमांक सी आहे, बाकी सगळे ऑप्शन बरोबर आहेत. द्रौपदीची थाळी या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला विचारलेला आहे. द्रौपदीची थाळी मित्रांनो म्हणजेच काय, नेहमी गरज भागवणारी व्यक्ती मित्रांनो हे काय आपले योग्य उत्तर आहे पहा, समजलं. प्रश्न क्रमांक वीस आहे पहा, पुढील शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द ओळखायचा आहे पहा.
तर राजमार्ग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? म्हणजेच काय मित्रांनो, याचा विरुद्धार्थी आडमार्ग. समजलं? राजमार्ग, आडमार्ग याचा विरुद्धार्थी शब्द झाला. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, अरविंद, जलज, राजू, पद्म या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायला लावला आहे. तर बघा मित्रांनो, समानार्थी शब्द याचा काय पहा, कमळ. समजलं? कमळ याचा काय पहा, समानार्थी शब्द आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी लेखन नियमानुसार योग्य शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर वातानुकूलित हा जो काही शब्द आहे मित्रांनो, हा या ठिकाणी योग्य आहे पहा, ऑप्शन क्रमांक एक, वातानुकूलित, ए सी. समजलं? Air conditioner. हाती तलवार घेऊन शत्रूवर धावत जाताना तो जणू कर्ण काळात होता. काय प्रश्न आहे पहा या ठिकाणी, हाती तलवार घेऊन शत्रूवर धावत जाताना तो जणू कर्दन काळ भासत होता. कर्दन काळ या ठिकाणी भासत होता शब्द आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय होईल? तर याचं योग्य उत्तर होईल पहा उत्प्रेक्षा अलंकार. लक्षात ठेवायचं आहे, उत्प्रेक्षा अलंकार. कोणता अलंकार आहे? उत्प्रेक्षा. शरदाच्या चांदण्यामध्ये गुलमोहर मोहक दिसतो या वाक्यामध्ये उद्देश ओळखायला लावला आपल्याला. काय उद्देश ओळखा. तर मित्रांनो, गुलमोहर ऑप्शन क्रमांक एक, गुलमोहर हे आपलं योग्य उत्तर आहे पहा. समजलं? शब्दाच्या एकत्रीकरणाने जो नवीन जोड शब्द तयार होतो त्याला त्या जोड शब्दाला काय म्हणतात? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय आहे? तर त्या जोड शब्दाला सामासिक शब्द म्हणतात. ऑप्शन क्रमांक बी काय म्हणतात? सामासिक शब्द. समजलं? सामासिक शब्द असं म्हटलं जातं. नेक्स्ट आहे मित्रांनो, खालील शब्दापैकी गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. तर बघा, सोडियम मित्रांनो या ठिकाणी गटात नाही बसत, बाकी रेडियम, पोलोनियम, थोरियम, परंतु सोडियम वेगळं आहे पहा. मराठी महिन्याची सुरुवात भाद्रपदापासून होते असे समजल्यास त्या वर्षामधील मराठी आठ आठव्या महिन्याचे शेवटचे अक्षर कोणतं? तर मित्रांनो, मराठी आठव्या महिन्याचं अक्षर कोणतं होईल? त्र होईल मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे त्र. पुढचा प्रश्न मित्रांनो, क्षयरोग या प्राणघातक संसर्गजन्य आजारास कारणीभूत ठरणाऱ्या जीवाणूचा शोध कोणी लावला? म्हणजे क्षयरोगाचे जीवाणू कोणी शोधले? तर रॉबर्ट कॉक. मित्रांनो, क्षयरोग म्हणजेच काय? क्षय म्हणजे त्याला टीबी असं म्हणतात, बरोबर. रॉबर्ट कॉकनी शोधले. युरेनस या ग्रहाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला होता? युरेनस, तर न्यूटनने मित्रांनो युरेनसचा जो काही शोध आहे बघा हा लावला होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, रवींद्रनाथ टागोरांनी नव्या रवींद्रनाथ टागोरांनी नव्या युगाचे अग्रसर कोणाला म्हटलं आहे? तर राजाराम मोहन राय. मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बी राजाराम मोहन राय यांना म्हटलं आहे पहा, राजाराम मोहन राय. पुढचा प्रश्न मित्रांनो, इंदिरा गांधींनी भारतामध्ये आणीबाणी लागू केली तेव्हा भारताचे राष्ट्रपती कोण होते? तर कोण होते बघा, फखरुद्दीन अली अहमद हे होते पहा. दगडावर काय प्रश्न आहे पहा या ठिकाणी पुढचा, पुढचा प्रश्न मित्रांनो, ढगावर टिंबटिंबमुळे प्रभार निर्मिती होते. दगडावर या ठिकाणी पहा ढगावर शब्द आहे, कायवर? ढगावर. तर घर्षण बघा, घर्षणमुळे काय होतं? प्रभार निर्मिती होते, घर्षण. पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गीकरणामधील सर्वाधिक उत्क्रांत टप्पा म्हणजे टिंबटिंब प्राणी होय. तर मित्रांनो, पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गी वर्गातील सर्वाधिक उत्क्रांत टप्पा म्हणजे सस्तन प्राणी, ऑप्शन क्रमांक सी सस्तन प्राणी होय. पुढचा प्रश्न मित्रांनो, राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे म्हणजे सी आय डीचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा, सी आय डीचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे. मित्रांनो, पुणेमध्ये आपल्याला हे सी आय डीचं मुख्यालय पाहायला मिळतं. खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं कोणतं विधान बरोबर आहे? ग्रामसेवकाबद्दल या ठिकाणी दिलं आहे. बघा, त्यांचं वेतन ग्रामपंचायतीकडून दिलं जातं आणि तो ग्रामपंचायतीचा नोकर असतो. चार आणि पाच विधान या ठिकाणी बरोबर आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी. पन्नास अंश दक्षिण अंशानजीक वाहणाऱ्या पश्चिम वाऱ्यांना कोणते वारे म्हणतात? तर कोणते वारे म्हणतात मित्रांनो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक सी. बघा, खवळलेले पन्नास यांना काय म्हणतात? खवळलेले पन्नास. समजलं? भारत आणि पाकिस्तानमधील सिंधू जल करार स्वाक्षरी केव्हा करण्यात आली होती? तर केव्हा करण्यात आली होती? एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ हे काय पहा योग्य उत्तर आहे पहा, एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतीय राज्यांचा लोकसंख्येचा शेकडा प्रमाणानुसार कोणता चढता क्रम आहे मित्रांनो? कोणता या ठिकाणी चढता क्रम आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं हरियाणा, छत्तीसगड, पंजाब, आसाम हे मित्रांनो काय पहा या ठिकाणी योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न एकदम महत्त्वाचा बघा, ज्या राज्यांच्या विधिमंडळामध्ये दोन सभागृहे आहेत त्यामध्ये वरिष्ठ सभागृहाला टिंबटिंब म्हटलं जातं. बघा, वरिष्ठ सभागृहाला विधान परिषद म्हटलं जातं आणि कनिष्ठ सभागृहाला विधानसभा म्हणून ओळखलं जातं. आणि जेथे एकाच वेळी एकच सभागृह असते त्याला काय म्हणतात मित्रांनो? त्याला विधानसभाच म्हणतात पहा, बरोबर, विधानसभा म्हणून ओळखले जाते. म्हणजे ऑप्शन क्रमांक ए योग्य उत्तर आहे पहा. आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर मित्रांनो, आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली पहा, लक्षात ठेवायचं आहे, स्वामी दयानंद सरस्वती यांनी. पुढचा प्रश्न मित्रांनो, तापी जलप्रणालीची लांबी किती आहे? तापी जलप्रणालीची लांबी किती आहे? तर सातशे चोवीस किलोमीटर. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, सातशे चोवीस किलोमीटर आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. रौलेट कायदा कोणी लागू केला? काय प्रश्न आहे पहा, रौलेट कायदा खालीलपैकी कोणी लागू केला? तर कोणी लागू केला होता? Lord Chelmsford. Option क्रमांक बी, लॉर्ड चेम्सफर्डने काय केलं होतं? रौलेट कायदा या ठिकाणी लागू केला होता पहा. नेक्स्ट आहे मित्रांनो, थायुमानवर योजना म्हणजे घरपोच रेशन सुविधा करणारं भारतातील पहिलं राज्य कोणतं आहे? तर तमिळनाडू मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. कोणतं? तमिळनाडू. पुढचा प्रश्न मित्रांनो, पहिला एम एस स्वामीनाथन पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर करण्यात आला? तर बघा ऑप्शन क्रमांक ए डॉक्टर अडोला अडलेले. बघा डॉक्टर अडमोला अडनले या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा. चुकीचं विधान ओळखायचं पहा नागपूर ते पुणे वंदे भारत एक्सप्रेसबद्दल चुकीचं विधान ओळखायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, नागपूर ते पुणे भारतातील सर्वात लांब पल्ल्याची वंदे भारत एक्सप्रेस ठरली, एकदम बरोबर. ही महाराष्ट्रामधील बारावी वंदे भारत एक्सप्रेस ठरली, हे सुद्धा बरोबर आहे. दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हिरवा झेंडा दाखवला, हे सुद्धा बरोबर आहे. हे अंतर नऊशे एक्क्याऐंशी का मित्रांनो ऑप्शन क्रमांक ड चुकीचं आहे. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी पहा फक्त ड या ठिकाणी चुकीचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अलीकडे भारतीय रेल्वेने आशियातील सर्वात लांब माल वाहतूक ट्रेनची यशस्वी चाचणी घेतली, तर त्या ट्रेनचं नाव काय आहे? बघा त्या ट्रेनचं नाव विचारलेलं आहे, तर रुद्राक्ष मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे रुद्राक्ष. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय सैनिकांसाठी महाराष्ट्रातील कोणत्या पक्षाने श्रीनगर येथे जाऊन सिंदूर महा रक्तदान उपक्रम राबवत रक्तदान केलंय? बघा रक्तदानाचा उपक्रम रागवला राबवला, तर मित्रांनो शिवसेना शिंदे गट आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. नाटो शिखर परिषद दोन हजार चोवीस खालीलपैकी कोठे पार पडली? नाटो, तर मित्रांनो नाटो शिखर परिषद दोन हजार पंचवीस ही हेग नेदरलँड, लक्षात ठेवायचं आहे पहा, हेग नेदरलँड या ठिकाणी पार पडली पहा. महिला व बालविकास मंत्रालयाने अधिकृतरित्या राष्ट्रीय सार्वजनिक सहकार्य व बालविकास संस्थेचं नाव बदलून खालीलपैकी काय केलं आहे? तर बघा सावित्रीबाई फुले राष्ट्रीय महिला आणि बालविकास संस्था हे नाव केलेलं आहे पहा. ऑप्शन क्रमांक ए हे आपलं योग्य उत्तर होईल पहा, ऑप्शन क्रमांक ए. शंभर नंबरचा प्रश्न आहे पहा, भारतातील पहिले योग धोरण खालीलपैकी कोणत्या राज्याने चालू केलं आहे? तर भारतातील पहिलं योग धोरण मित्रांनो उत्तराखंड, ऑप्शन क्रमांक ए उत्तराखंडने हे चालू केलेलं आहे. D M E R भरतीच्या पी डी एफ घेतल्या नसतील तर लवकरात लवकर घेऊन टाका मित्रांनो, लगेच फोनपेमध्ये जा, कारण की आता पहा या ठिकाणी आपला पेपरसुद्धा आलेला आहे पहा अठरा तारखेपासून म्हणजे अठरा सप्टेंबरपासून पेपरसुद्धा चालू आहेत. आणि मित्रांनो आपला जास्तीत जास्त अभ्यास होण्यासाठी आणि रिव्हिजनसाठी आपण नोट्स बनवलेले आहेत मित्रांनो, टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल तुम्हाला या ठिकाणी सगळी या ठिकाणी पी डी एफमध्ये भेटणार आहेत बघा प्रश्न. त्यामुळे लवकरात लवकर पेमेंट करा आणि लगेच अभ्यासाला लागा मित्रांनो. आपल्यासाठी मित्रांनो फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला मित्रांनो ह्या पी डी एफ आपण लॉन्च केलेल्या आहेत मित्रांनो. लवकरात लवकर आपल्याला पेमेंट करायचं आहे आणि लगेच पेमेंट करा मित्रांनो आणि लगेच अभ्यासाला लागा. क्वालिटी आणि क्वांटिटी पहा प्रश्नाची. आणि मित्रांनो पैशाकडे पाहायचं नाही पहा, आज पैसा जर आपण बघितला पैशाकडे, परंतु आपल्याला जर एकदा नोकरी लागली तर बघा पैशाचे आपले झंझटच मिटणार आहे. त्यामुळे क्विक रिव्हिजनसाठी पहा दोनशे एकोणपन्नास रुपयाला आपण हे सगळं ठेवलेलं आहे पहा. यामध्ये तुम्हाला टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल. आता एक इथं सगळं टेक्निकल घेणं सोपं नाही. तुम्हाला तुमच्या पदासाठी सेपरेट टेक्निकल तुम्हाला मी देणार आहे. पहा, लवकरात लवकर पेमेंट करा आणि लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि लगेच मित्रांनो या ठिकाणी अभ्यासाला लागा. आपल्याकडे वेळ फार कमी. पहा, जेवढे काही दिवस आपल्या हातामध्ये आहेत पहा, त्या दिवसामध्ये आपल्याला रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करायची आणि पूर्णपणे झटून अभ्यास करायचा आहे. पहा, जान लागा दो या जाने दो असं करायचं आहे. कारण की पहा, एकदा काय वेळ निघून गेली की आपल्याला पुन्हा आपल्या हातामध्ये पस्तावा राहणार आहे. त्यामुळे हा पस्ताव्यापासून वाचण्यासाठी लगेच अभ्यासाला लागा, लगेच नोट्स घ्या मित्रांनो, लगेच फोनपेमध्ये जा, दोनशे एकोणपन्नास रुपये पेमेंट करा आणि लगेचच्या लगेच एका ठिकाणी आपल्याला अभ्यासाला लागायचं. जास्त काही सांगत नाही मित्रांनो, ज्यांना खरोखर नोट्स घ्यायचे असतील ते लगेच पेमेंट करतील आणि लगेच मी त्यांना व्हॉट्सअपला सगळ्या पी डी एफ पाठवून देईल. पहा, जो काही नंबर दिसतोय त्या नंबरला पेमेंट करा, ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी, आणि त्याच व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाका, मी लगेच तुम्हाला या ठिकाणी सगळे नोट्स पाठवून देईल.